त्यांचं बाळसुद्धा आपल्याला दिसत आहे. आज एक 2 ते 3 वर्षाचं बाळ या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी आलेले आहेत. खरंच त्यांना हे न बघल्यासारखं आहे. आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ की काय परिस्थिती आहे त्यांच्या घराची आणि आज कामावर आहेत का नाही आहेत. ताई नमस्कार.
माझं नाव रेश्मा सोनावणे. मी इथे 3-4 वर्षापासून काम करते आणि आता सध्या 15 दिवसापासून आम्ही इथे उन्हातान्हात लहान मुलांना घेऊन येऊन बसतोय. मीच नाही तर अजून 2-3 आमच्यासोबत काम करणाऱ्या 2-3 स्त्रिया त्या त्यांच्या लहान मुलांना घेऊन एवढ्या उन्हातान्हात बसतात. तर आमचं काम बंद झाल्यामुळे आम्हाला आता काम नाही, दुसऱ्या जागेवर आम्हाला लवकर काम मिळणार नाही आणि मुंबईसारख्या शहरात काम बघत फिरणं म्हणजे खूप अवघड आहे. कुठेही बाहेर निघताना पैसा लागतो, ट्रॅव्हलिंगचा खर्च लागतो आणि शाळेत मुलांना खर्च लागतो. आम्ही भाड्याने राहतो तर भाडं वगैरे भरावं, पैसाच नाही तर आम्ही कसं काय सगळं काही करेन. तर आम्हाला फक्त आमचं जसं काम चालू होतं तेच काम सुरळीतपणे चालू व्हायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे आमदारांकडे, सरकाराकडे. आणि जर त्यांच्याकडून ते नसेल होत तर आता आम्ही आमच्या मनानुसार पुढचं आम्हाला जे काही करायचं आहे ते आम्ही करायला तयार आहोत.
आणि या पुढची जी भूमिका तुम्ही आता सांगितलं की आम्हाला आक्रमक भूमिका घ्यायची आहे, काय वाटतं आमदार साहेबांच्या पर्यंत आपण तुम्ही कसं पोहोचणार?
आम्ही आता मोर्चा काढू मग आमदारांच्या घराकडे, त्यांच्या घराच्या बाहेर जाऊन बसू. जोपर्यंत ते आम्हाला निर्णय देत नाही, आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, तोपर्यंत आम्ही त्यांच्या दारातच बसू. मग भले आम्हाला लहान मुलांना घेऊन बसावं लागेल, आम्ही इथे पण तर बसतोय, आम्ही त्यांच्या घराच्या समोर लहान मुलांना घेऊन बसू आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांच्यासमोर आम्ही सिद्ध करू.